आजच्या एपिसोडची सुरुवात होते रात्रीच्या वेळी. कला किचनमध्ये उभी राहून विचारात पडलेली असते. तिच्या मनात काल रात्रीचे विचार घोळत असतात. नाही, मला काहीही करून चांदेकरला भेटायला हवं आणि त्याला हे सांगायला हवं आणि रोहिणी मॅडमची रूमसुद्धा तपासायला हवी, काही पुरावे मिळतात का ते बघायला हवं. पुढच्याच क्षणी कला हॉलमध्ये येते. तिची आई म्हणजे संगीता असंही खाली बसून काहीतरी पूजेचं किंवा रुखवताचं सामान लावत बसलेली असते. कला तिच्याजवळ येऊन बोलते, "आई, आई, आई, ऐक ना." आईवर बघते आणि बोलते, "काय ग कले, काय झालं?" कला थोडी घाबरत बोलते, "मला थोडं अर्जंट जायचंय, मी पटकन जाऊन येते, आलेच." असं बोलून ती जायला निघते, पण आई तिला लगेच थांबवते आणि रागात बोलते, "नाही, नाही, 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 अजिबात कुठं बी जायचं नाही." कला थांबते. आई पुढे बोलते, "अगं, तुला सांगितलं होतं ना, अंगाला हळद लागल्यावर नवरी मुलींना घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नसतं, अशुभ असतं ते." कला काळजीत पडते आणि मनातल्या मनात म्हणते, मला जावंच लागेल, आईला कुठलं कारण देऊ म्हणजे आई मला बाहेर जाऊ देईल. आई कलेला बोलते, "कले, जा, आधी खोलीत जा बघू." कला लगेच एक कारण सांगते, "आई प्लीज न गं, मला पार्लरला जायचंय, अगं लग्न तोंडावर आहे आणि माझी काहीच तयारी झाली नाहीये." आई बोलते, "अगं पण मग तिला घरी बोलव की." कला बोलते, "मी केला होता त्यांना फोन, पण त्या मला की त्यांना नाही जमणार." आई काहीतरी बोलणार इतक्यात कला तिला थांबवून बोलते, "आणि आई, आत्ता वेळ कुठे आहे गं, मी जाऊन येते ना पटकन, प्लीज." आई विचार करते आणि बोलते, "बरं ठीक आहे, थांब एक मिनटं, मी काजूला हाक मारते, तिला घेऊन जा." कला पटकन बोलते, "आई, काजू बाहेर गेली, ती आता येत असेल, मी तिची आता वाट बघत बसू का? जाते ना मी आता." आई बोलते, "बरं एक काम कर, मी येते तुझ्याबरोबर." कला लगेच तिला अडवते, "नको, इतकं काही लांब जायचं नाहीये, इथल्या इथेच जायचंय पार्लरला." आई वैतागून बोलते, "हाय कथा, आता काय करू या पोरीचं?" आई थोडा विचार करते आणि बोलते, "बरं एक काम कर, हे घे." आई तिच्याजवळून एक छोटी सुरी उचलते आणि कलेच्या हातात देते. "ही सुरी हातात ठेव, असं जायचं नसतं, हं? हे घे आणि जा." कला ती सुरी घेते आणि बोलते, "मी जाऊन येते मग, आलेच, बाय." कला घाईघाईनं घरातून बाहेर पडते. आई तिच्या पाठीमागे बघत काळजीत बोलते, "असूरवेळी कुठं निघाली ही?" सीन कट होतो. रात्रीचा रस्ता दाखवतात. कला एकटीच रस्त्यावरून चालत असते. ती खूप घाबरलेली दिसते. ती मनातल्या मनात म्हणते, एकही रिक्षा नाही, मला काहीही करून चांदेकरला सगळं सांगायलाच हवं आणि तिकडे गेल्यावर रोहिणी मॅडमची रूमसुद्धा तपासायला हवी, काही पुरावे मिळतात का ते बघायला हवं. ती आईने दिलेली सुरी हातात घट्ट धरते आणि वर आकाशाकडे बघून प्रार्थना करते, आई अंबाबाई, मला माहिती आहे मी विधीच्या विरोधात जाते, जसं रीत पाळणं माझं कर्तव्य आहे, तसंच चांदेकरची सून म्हणूनही माझी काही कर्तव्य आहेत आणि ती कर्तव्य पार पाडणं म्हणजे माझ्यासाठी आत्ता गरजेचं आहे आणि मला आता त्यांची सून म्हणून हे कर्तव्य पार पाडायचंच आहे, मला माफ कर.
तेवढ्यात तिला एक रिक्षा येताना दिसते. ती हात दाखवते, रिक्षा, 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 रिक्षा थांबा. रिक्षा थांबते. कला धावत रिक्षात बसायला जाते, पण तिच्या हातातली ती सुरी खाली रस्त्यावर पडते. हा एक अशुभ संकेत असतो. कला त्या पडलेल्या सुरीकडे बघते, पण तशीच रिक्षात बसते. ती ड्रायव्हरला सांगते, चांदेकर मेन्शन, आणि रिक्षा निघून जाते. पुढचा सीन चांदेकर वाड्याचा दाखवतात. हॉलमध्ये नानी म्हणजे सरोज आणि आबा म्हणजेच काका बोलत उभे असतात. आबा बोलतात, वहिनी, उद्याची तयारी समधी पटापट करावी लागणार, नाहीतर मग समधी पाहुणी मंडळी यायला लागणार. हो बाबा. इतक्यात Advait, जो निळ्या रंगाचा कुर्ता घालून असतो, तो जिना उतरून खाली येतो. तो खाली येऊन हात कमरेवर ठेवतो आणि त्याच क्षणी त्याच्या कुर्त्याची बाही खांद्याजवळून फाटते. हा दुसरा मोठा अशुभ संकेत असतो. नानी ते बघून बोलते, Advait, काय झालं? Advait त्याच्या फाटलेल्या बाहीकडे बघत बोलतो, आबा, आबा, आजपर्यंत निदान 37,500 वेळा मी या जिना वर खाली केला असणार, पण आजपर्यंत असं कधीच झालं नाही. अचानक हा कुर्ता फाटला. आबा ते ऐकून हादरतात आणि बोलतात, अरे देवा अंबाबाई, काय हाय तुझ्या मनात? अद्वैतनं चढवलेलं कापड फाटलं. शुभप्रसंगी कापड फाटणं म्हणजे अशुभाचा संकेत नवं, आणि ते भी नवऱ्या देवाच्या अंगाचं कापड फाटणं म्हणजे अघटीचंच आहे. अद्वैतची आई त्याला शांत करत बोलते, आबा, तुम्ही शांत व्हा, नका काळजी करू आबा, तही नाही. Advait पण बोलतो, आणि अगं, आणि एवढं काय झालंय आबा? अहो कापड फाटलंय, कापड कधीही फाटू शकतं, एवढं काही झालेलं नाहीये, तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब कुर्ता चेंज करतो आणि प्लीज शांत व्हा तुम्ही. आबा काळजीतच विचारतात, ओके आहेस ना आता? Advait बोलतो, होय, मी बरा आहे. आई त्याला बोलते, जा तू चेंज कर. Advait, हो जा लवकर, असं बोलून वर निघून जातो. आई आबांना आधार देत बोलते, आबा तुम्ही नका काळजी, तुम्ही या या. सीन कट होतो. कला चांदेकर मेन्शनच्या गेटवर पोहोचते. ती रिक्षावाल्याला बोलते, बस बस बस, इथेच थांबा. हां दादा, मी आलेच हां, असं बोलून ती गेटच्या आत धावत जाते. ती वाड्याच्या मुख्य दरवाजाजवळ येते, म्हणजेच ट्रेडिशनल वुडन डोर, आणि दार वाजवते, चांदेकर, चांदेकर. पण दार आतनं बंद असतं. पुढच्याच क्षणी कला दुसऱ्या बाजूने, म्हणजे कदाचित किचनच्या दाराने अंधारातच घरात शिरते. ती हळूच हॉलमधून वरच्या मजल्यावर जाते. ती आधी राहुलच्या रूममध्ये जाते. ती कपाट उघडते, ड्रॉवर तपासते, पण तिला काहीही सापडत नाही. ती बेडच्या खाली वाकून बघते, तिथेही काही नसतं. मग ती तिथून निघून अद्वैतच्या रूममध्ये येते. ती रूममध्ये उभी राहून बघत असते. तेवढ्यात Advait आता लाल रंगाचा कुर्ता घालून जिना चढत वर येत असतो. कला जी अद्वैतच्या रूममधनं बाहेर पडून जिना उतरायला लागते, तिचं लक्ष नसतं आणि ती तोल जाऊन पडणार इतक्यात Advait धावत जाऊन तिला पकडतो. दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात आणि एकमेकांकडे बघत राहतात. Advait तिला सावरून उभं करतो. त्याच क्षणी आबा, नानी आणि अद्वैतची आई हॉलमध्ये येतात आणि त्या दोघांना तसं बघतात. आबा खोपरतात आणि बोलतात, Advait, असं आहे तर, म्हणजे आता तुम्ही लपून छपून भेटणार वा एकमेकांना. काय ग कला? कला घाबरून बोलते, नाही आजोबा, तसं नाहीये. आबा बोलतात, ते Advait मध्येच बोलतो, अरे तुम्हाला थोडा बी धीर धरवावत नाही काय? अद्वैतची आई कलेला विचारते, काय ग, आणि तू अशी घरातनं बाहेर पडलीयस हे आईला माहितीये का तुझ्या?
कला अडखळत बोलते, हो म्हणजे तसं ॲक्च्युली. नानी बोलते, काय ग हे कला, आता उद्या येणारच आहेस नवा या घरात कायमची? हे बघ, असं कर, आता तू तुझ्या घरी जा. अगं रीत मोडून नाही वागायचं. आबा बोलतात, मी सोहमला सांगतो सोडायला. सोहम. कला पटकन बोलते, आजोबा राहू दे ना, मी ओळखीच्या रिक्षावाल्या काकांना घेऊन आले सोबत, त्यांच्याबरोबर मी घरी जाईन. आबा मान डोलावतात. कला अद्वैतकडे बघून बोलते, येते, नीट जा. आणि ती वाड्यातून बाहेर पडते. कला दरवाजातून बाहेर पडते आणि मनातल्या मनात म्हणते, ना कुठले पुरावे सापडले, ना चांदेकरशी धड बोलता आलं. काय हे? ती गेटमधून बाहेर पडते तेवढ्यात तिची नजर रस्त्याच्या पलीकडे जाते. तिथे रोहिणी हातात पैसे घेऊन उभी असते. एक कार येते जी राहुल चालवत असतो. रोहिणी त्या कारमध्ये बसते. कला ते बघते आणि तिला धक्का बसतो. ती लगेच तिच्या रिक्षाकडे धावते आणि ड्रायव्हरला बोलते, दादा त्या गाडीच्या मागे घ्या पटकन. रिक्षा त्या गाडीचा पाठलाग करू लागते. सीन कट होतो अद्वैतच्या आईच्या रूममध्ये. ती अद्वैतला बोलते, आता नक्की झोपणार आहेस की अजून कोणी भेटायला येणार आहे तुला? Advait हसून बोलतो, नाही ग, आत्ता कुठं भेट झालीये. आई बोलते, आता त्याला बघ, एकदम शांत झोप लागणार. Advait हसतो. आई बोलतो, आणि मग त्यांनी त्याला काय उत्तर दिलं? दोघंही एकमेकांची मस्करी करतात आणि हसतात. रात्रीचा सीन. राहुलची कार एका हाऊसिंग सोसायटीमध्ये शिरते. कलाची रिक्षा बाहेरच थांबते. कला रिक्षातून उतरून त्या सोसायटीच्या गेटकडे धावते. राहुल आणि रोहिणी बिल्डिंगच्या दिशेने चालत जातात, जिथे एक वॉचमॅन बसलेला असतो. कला त्या वॉचमॅनच्या डेस्कजवळ पोहोचते आणि बोलते, दादा थांबा. वॉचमॅन तिला अडवून बोलतो, मॅडम तुम्ही आत जाऊ शकत नाही. कला बोलते, अहो अहो पण ते दोघं तर. वॉचमॅन बोलतो, नाही मॅडम, इथे जे राहतात तेच आत जाऊ शकतात. कलाला धक्का बसतो, काय राहतात? ती बोलते, अहो ते दोघं तर. तिची नजर तिथल्या सोसायटीच्या बोर्डवर जाते. तिथे लिहिलं असतं 302 राहुल फदारते. कला ते बघून स्तब्ध होते. ती मनातल्या मनात विचार करते, वॉचमॅनशी जर भांडत बसले तर रोहिणी मॅडम आणि राहुलला मी आल्याचा पत्ता लागणार आणि ते सावध होणार आणि ही संधीसुद्धा माझ्या हातातून निघून जाणार. ते का आले तिकडे? हा वॉचमॅन असं का म्हणाला? काय करू? या लोकांच्या डोक्यात काय चाललंय हे मला माहिती करून घ्यायला हवं. ते इथे कुणाकडे आल्यात? वॉचमॅन तिला बोलतो, मॅडम प्लीज तुम्ही जा. कला बोर्डकडे बघते आणि मनातल्या मनात म्हणते, याचा अर्थ या फ्लॅटमध्येच त्यांनी अशा अनेक गोष्टी लपवल्या असती ज्या कोणाच्याही हाताला लागता कामा नयेत. वॉचमॅन पुन्हा बोलतो, मॅडम प्लीज तुम्ही जा. कला हो म्हणते. ती परत फिरते आणि मनातल्या मनात म्हणते, म्हणजे या फ्लॅटमध्येच त्यांनी अशा अनेक गोष्टी लपवल्या असतील ज्या कोणाच्याही हाताला लागता कामा नयेत. ती रिक्षाजवळ येते आणि ड्रायव्हरला बोलते, चला दादा घरी चला. रिक्षा तिथून निघून जाते.
सीन कट होतो कलेच्या माहेरी. तिच्या बाबावली जमिनीवर रुखवतासाठी एक छोटंसं सुंदर घरकुल बनवत असतात. आई तिथे येते आणि बाबांना बोलते, संगे उगाच परवानगी दिलीस बघ कलेला आत्ताच्या वेळेला बाहेर जायला. पोरीचं लगीन आलं उद्यावर, अजून घरला आली नाही, घोर लावून ठेवला उगाच. बाबा बोलतात, अहो आता मला तरी काय ठाऊ होतं, मला वाटलं ते लग्नाच्या आधी मेहंदी, हळद आणि हे समदे विधी असतात, त्याप्रमाणे पोरीला काहीतरी करावंसं वाटलं असेल पार्लरमध्ये जाऊन.
म्हणजे माझी कला काय नवड्याने नाहीये हो, पण वाटतं ना पोरीला आता नव्यानी संसार थाटतीये म्हणून पाठवलं मी तिला. तेवढ्यात कला घरी येते. तिचा चेहरा खूप उतरलेला असतो. आई तिला बघून बोलते, ही बघा आलीच. काय किती घोर लावनास गर, आम्ही काळजीत होतो ना, काय गरज होती इतक्या रात्रीची पार्लरमध्ये जायची? हं, झालं ना आता पार्लर बिर्लर समद. बाबा बोलतात, कले बाळा लई वेळ केलास तू आज. आई काळजीने विचारते, काय ग कले, काय झालं बाळा, का असं पडलंय चेहरा? कला उदासपणे बोलते, अगं मला चांदेकरला भेटायचं होतं, पुढच्या काही गोष्टी डिस्कस करायच्या होत्या, पण काही केलं आमची भेटच होत नाहीये. आई हसते आणि बोलते, आता असंच होणार ग, जीवाची तगमग होणार, त्यांना भेटण्यासाठी जीव आतुर होणार. कसं आहे, जावई बापूंची लईच सवय झालीये तुला, म्हणून असं वाटायलंय तुला. पण आता एक दोन थोडा वेळ राहिला बघ, आता फक्त रातची रात्र राहिले. उद्या एकदा का लगीन झालं की तू त्यांची आणि ते तुझे, ते भी कायमचे.
कला आईकडे बघते आणि मनातल्या मनात म्हणते, आई आई आता तुला कसं सांगू, रोहिणी मॅडम आणि राहुलचं काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे, ते नक्की काय करणार आहेत? तो राहुल तर भयंकर आहे, त्याचा चांदेकरवर रागही आहे आणि आता ते दोघंही एकत्र आहेत, म्हणजे याचा नेमका अर्थ काय? आई विचारते, काय गं, काय झालं आता? कला बोलणार, अगं मला ना. इतक्या तिचे बाबा तिला थांबवतात. कले, हे बघ बाळा, मी तुझ्यासाठी रुखवत केले. बाबांनी बनवलेलं ते सुंदर घरकुल तिच्यासमोर धरतात. राजा राणीचं घर आहे हे तुझं, या घरात तू वरिषभर राहिलीस तू, पण त्यावेळेला या घरातनं तुझी रीतसर पाठवणी करू शकलो नव्हतो आम्ही. या घरातनं निघताना तुझ्या लग्नासाठी निघतोय असं स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण आता तुझी रीतसर पाठवणी करणार आहोत आम्ही तुझी. कला भावूक होते. बाबा पुढे बोलतात, कले बाळा, त्या घरात जाताना तुला असलेला कडक विरोध पाहिला तेव्हा आमचा जीव घाबराघुबरा झालाय. काय काय आणि किती अग्निपरीक्षा द्याव्या लागल्या तुला, पण त्या सर्वांच्या पलियाड जाऊन तू त्या घरातली सर्वांची लाडकी सून झालीस. या समद्याचं कौतुक आहे बाळा. कले, त्यावेळेला तू अचानक तिकडे गेलीस, त्या परिस्थितीची सवय करून घेतली होती आम्ही, पण आता 15-4 दिवसासाठी तू घरला आलीस, पुन्ह्यांदा आम्हाला तुझी सवय लागली. बाबांचे डोळे भरून येतात. कला पटकन जाऊन बाबांजवळ बसते. बाबा, आई पण भावूक होऊन बोलते, हे बघा, ह्या माझ्या चुकीमुळे समद झालं होतं. तुझं लगीन तेव्हा ज्या परिस्थितीमुळे झालं त्यामुळे आम्हाला तुझ्यासाठी काही बी ठेवा करता आला नाही. आता नाही, आता आमच्याशानी जे काय बी होईल ना ते आम्ही समद करणार माझ्या लाडक्या कलेसाठी. आई कलेला जवळ घेऊन मिठी मारते. बाबा डोळे पुसतात. कला हसत हसत आईला बोलते, आई बाबा तुम्हाला एक सांगू, तुम्ही या जगातले बेस्ट आई बाबा आहात, खरंच जगात भारी. ती बाबांना मिठी मारते. बाबा तिघही भावूक होतात. सीन काट होतो अद्वैतच्या रूममध्ये. तो खिडकीजवळ उभा असतो.
अद्वैतची आई म्हणजे निळी साडी आत येते. अद्वै, काय आई, काय बायकोची आठवण? Advait हसतो. आई त्याच्या हातात एक दागिन्यांची डबी देते. हे घे, Kala आली की तिला या बांगड्या दे. खरं तर तुझं आधी लग्न ठरलं होतं ना, तेव्हाच मी ह्या माझ्या सुनेसाठी या बांगड्या घेतल्या होत्या. पण परिस्थितीच इतकी बदलली की मला काय कधी देताच आल्या नाहीत. आता Kala घरी आली की तिला या बांगड्या दे. Advait ती डबी घेतो आणि बोलतो, thank you आई. आई, आज मी खरंच खूप खुश आहे. आज मी, माझी आई, माझी बायको, आम्ही एक सॉलिड टीम आहोत. तो थोडा वेळ थांबतो, पण आधी आधी काय रे, काय झालं? सीन कलेच्या रूममध्ये कट होतो. Kala बेडवर असते. आई तिच्यासाठी दूध घेऊन येते. कले, हे घे. Kala दूध घेते. Thank you आई. काही नाही, झोप आता, मी भी झोपते. Kala आईला बोलते, आई, मी तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपले तर चालेल थोडा वेळ? आई हसते, ये. Kala आईच्या मांडीवर डोकं ठेवते. आई तिच्या डोक्यावरनं हात फिरवते. Kala विचारते, आई, तुला काही बोलायचंय का? आई बोलते, काय बोलू ग? माझी Kala हुशार आहे, ये शाणी आहे, तिला समदच कळतं. पण तरीभी मी एक आई आहे ना, म्हणून आवर्जून सांगते. संसार म्हटलं न तडजोड करणं, पडतं घेणं, समजून घेणं आलंच. तेवढ्यात अद्वैतचे विचार सुरू होतात. फ्लॅशबॅकमध्ये Advait मनातल्या मनात बोलतो, आधी जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा खरेने ज्या ॲडजस्टमेंट्स केल्या त्या आठवल्या. फ्लॅशबॅकमध्ये लग्नाच्या रात्रीचा सीन येतो. Advait बोलतो, विओ, जर तुझा प्लॅन माझ्या रूममध्ये यायचा असेल तर तुला एकदा स्पष्ट सांगतो, जगासाठी असशील तू माझी बायको, पण मी तुला बायको म्हणून स्वीकारलेलं नाहीये आणि स्वीकारणारही नाही. दुसरा फ्लॅशबॅक येतो. Advait विओ बोलतो, तिला आपल्या घरात एक कोपरा हवाय, आपली स्टोर रूम दाखव हिला. कलाचा आवाज येतो, विओ, तू जर मला बायको म्हणून स्वीकारलं नाहीयेस तर मग मी कुठे गेले, का गेले याच्याशी तुला काय घेणं देणं आहे? पुन्हा फ्लॅशबॅक. Advait विओ बोलतो, मला तुझ्याबरोबर कुठलंही काम करण्यात काडीचा इंटरेस्ट नाहीये, लक्षात ठेव. मी तुला दाखवून देईन मी केलेली डिझाईन्स ही तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त चांगली आहेत. Kala विओ बोलते, हेच मला तुझं आवडत नाही, सतत दाखवत फिरत असता तुम्ही. सीन परत अद्वैतवर येतो. तो विचार करत असतो, तिने किती गोष्टी सहन केल्यात आपल्या घरात. सुरुवातीला स्वतःला सिद्ध करणं असेल किंवा सुरुवातीला आमच्यातला वाद असेल, अगदी या रूममधला खाली झोपणं असेल, एसीचा तिला होणारा त्रास असेल, सगळ्या गोष्टी सहन केल्यात तिने. सगळ्यांना समजून घेतलंय, मला किती समजून घेतलंय. एका शब्दाने कधी तक्रार नाही केली. नेहमी हसत खेळत, कधीकधी मला चॅलेंजही देत खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहिली आहे ती. ती माझी सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट सपोर्ट सिस्टीम कधी झाली मला कळलंच नाही. त्याचवेळी आईचा व्हिओ आवाज येतो, खरं तर तिने सगळ्यांना समजून घेतलंय. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात Kala फोनवर बोलत असते, तुझ्या आजूबाजूला कोणी नाहीये ना? कोणी नाही ना? बोल, फोनवर Advait असतो, मला तुला काहीतरी सांगायचंय. तेवढ्यात आबा तिथे येतात आणि बोलतात, आहे मी आहे इकडे आजूबाजूला. आबा अद्वैतच्या हातातून फोन हिसकावून घेतात. अरे, वेळ संपलेली आहे. मला नाही नाही, अरे फोन दे, फोन दे. सोहम बोलतो, लग्न आता 2 तासांवर आलंय आणि हा इतक्या घाईघाईने कुठे निघालाय? दुसरीकडे Kala विचार करते, रोहिणी मॅडम राहुलच्या त्याच फ्लॅटवरच गेले असणार. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.